छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातलं प्रत्येक पत्र, प्रत्येक मोडीलिपीतला कागद, प्रत्येक फारसी कागद, मग तो कागद खरा की खोटा, त्याचा खरा अर्थ काय आणि एकूणच मराठ्यांच्या इतिहासातली फायनल अथॉरिटी म्हणून ज्या व्यक्तीकडे गेली अनेक वर्ष पाहिलं जात होतं त्या गजानन भास्कर मेहेंदळे सरांचं काल हृदयविकाराच्या झटक्यानं अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी निधन झालं. छत्रपती शिवरायांचा लाखो कागदपत्रे शोधून कागदपत्रांच्या आधारे मेहेंदळे सरांनी लिहिलेला इतिहास येणाऱ्या शेकडो वर्षांच्या काळात नवीन तरुणांना इतिहास अभ्यासाची प्रेरणा देत राहील. गेली जवळजवळ पंचावन्न ते साठ वर्षे ते महाराजांच्या इतिहासाचा अभ्यास करत होते. इतिहासाचार्य वि का राजवाडे, ग ह खरे यांच्यासारख्या लोकांशी ज्यांची तुलना करता येईल असा आपल्या काळात असलेला एक माणूस काल आपल्यापासून काळाने ओढून नेला. ही बोच इतिहासावर प्रेम करणाऱ्या किंवा इतिहासाचा अभ्यास करणाऱ्या प्रत्येकाच्या मनात कायम राहील. दोन महिन्यापूर्वी सत्तावीस जुलैला मेहेंदळे सरांना समोर बसून ऐकण्याचा आणि त्यांना भेटण्याचा माझ्या आयुष्यातला पहिला योग आला आणि दुर्दैवाने तो शेवटचा ठरला. तुमचे काही व्हिडिओज मी पाहिलेले आहेत, तुम्ही चांगलं काम करताय अशी शाबासकी सरांनी दिली होती. मनात अनेक पुढच्या योजना होत्या, पण त्यांचे ते शेवटचे चार शब्दच माझ्यासाठी प्रेरणा बनून राहतील आणि येणाऱ्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कागदपत्रांच्या आधारे अभ्यास करून व्हिडिओंच्या माध्यमातून, कार्यक्रमांच्या माध्यमातून संपूर्ण जगापर्यंत पोहोचवणे हे उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून काम करत राहणे हीच मेहेंदळे सरांना माझ्याकडून आदरांजली असेल. The Marathi Bana YouTube परिवारातर्फे गजानन मेहेंदळे सरांना भावपूर्ण श्रद्धांजली.